प्रश्न पहिला, मराठवाड्याची राजधानी कोणती? प्रश्न दुसरा, गोदावरी नदीचे उगमस्थान कोणते? प्रश्न तिसरा, भीमा नदीचे उगमस्थान कोणते? प्रश्न चौथा, कृष्णा नदीचे उगमस्थान कोणते? प्रश्न पाचवा, ताडोबा अभयारण्य कोठे आहे? प्रश्न सहावा, कळसुबाई अभयारण्य कोठे आहे? प्रश्न सातवा, महानुभाव पंथाचे केंद्र कोणते? प्रश्न आठवा, कवी मुकुंदराज यांची समाधी कोठे आहे? प्रश्न नववा, वेदांची एकूण संख्या किती आहे? प्रश्न दहावा, पृथ्वीवर एकूण किती खंड आहेत? प्रश्न अकरावा, यशवंतराव चव्हाण यांचे समाधीस्थळ कोणते? प्रश्न बारावा, शिवरायांचा राज्याभिषेक कोठे झाला? प्रश्न तेरावा, ज्ञानेश्वर महाराजाची समाधी कोठे आहे? प्रश्न चौदावा, संतांची भूमी असे कोणत्या नदीस म्हणतात? प्रश्न पंधरावा, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीस म्हणतात?
प्रश्न 16वा, महाराष्ट्रात कुंभमेळा कोठे भरतो? प्रश्न 17वा, चित्रनगरी हे मराठी चित्रपटनिर्मिती केंद्र कोठे आहे? प्रश्न 18वा, अखंड शिल्पातले कैलास मंदिर कोठे आहे? प्रश्न 19वा, महाराष्ट्रातील हत्तीरोग संशोधन केंद्र कोठे आहे? प्रश्न 20वा, महाराष्ट्रात न सापडणारे खनिज कोणते?